काय आपण पत्र लिहिलंय आणि काय आपली भूमिका आहे?
गेल्या पस्तीस चाळीस वर्षापासून आम्ही पक्षात एकनिष्ठेने काम करत आहोत आणि Maharashtra त जर आपण सगळं बघितलं की सगळीकडे निष्ठावंतांना डावलण्याचं आहे. अगदी काल परवा सुधीर भाऊ मुनगंटीवारांनी या विषयात स्टेटमेंट केलेलं आहे. तर या विषयात देवेंद्र भाऊंनी आणि पार्टीच्या अध्यक्षांनी चिंतन करण्याची गरज आहे. धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय जयकुमार भाऊ हे जिल्ह्याचे पालक आणि पक्षाचे पालक आहे, म्हणून आम्ही त्यांनाही पत्र लिहिलेलं आहे की आपण का बाहेरच्या लोकांना संधी देत आहेत. जुने काय म्हणजे आपले जे घराचे मुलं आहे ते रडतात आणि दुसऱ्याचे पोरं कड्यावर घेणं ही काय प्रकार पक्षामध्ये चालला याचा विचार पक्षाने करावा आणि जुन्या निष्ठावंतांना संधी द्यावी. कारण पक्षाने एकीकडे सांगितले किंवा आमदार अनुप भैयांनी सांगितले की तुम्ही कमळाकडे पहा, उमेदवार पाहू नका. मग कमळाकडे पाहून जर लोक मतदान करणार असतील मग आमच्यासारखा सर्वसामान्य फाटका कार्यकर्ते निवडून यायला पाहिजे ही अपेक्षा.
गेले अनेक वर्ष आपण पक्षाच्या संबंधात काम करत आहात, पक्षाशी एकनिष्ठ आहात आणि अगदी संघ आणि पुढे विद्यार्थी दशेपासून आपण सगळ्या पक्षाशी दिले आणि आता जर आपल्याला नाही मिळाली संधी तर आपली पुढची भूमिका काय असेल?
बघा, आम्ही सगळे जे निष्ठावान कार्यकर्ते, हिंदुत्ववादी जे कार्यकर्ते त्या उमेदवारी पक्षाचा जो क आहे फॉर्म तो पक्षाचाही भरणार आहे आणि अपक्षही भरणार आहे. त्यामुळे पक्षाने संधी द्यावी हीच आमची अपेक्षा. आम्ही शेवटपर्यंत पक्षाकडे मागणी करणार आहोत. दुसऱ्या पक्षात जाण्याचा आमचा विचार नाही, पण अपक्ष सगळ्यांनी भरावा अशी सर्व आणि सर्वसामान्य जनतेची मागणी आहे. कारण हा उद्रेक तुम्ही जर बघितला तर Maharashtra त सगळीकडे होत आहे. अगदी परवा नाशिकमध्ये देखील गिरीश भाऊंच्या उपस्थितीत हा उद्रेक झाला की कार्यकर्ते आहेत, जुने निष्ठावान कार्यकर्ते रडताय आणि तुम्ही दुसऱ्यांचे लोक कड्यावर का घेतात, हा मोठा प्रश्न पक्षामध्ये. आणि पक्षाची माननीय नरेंद्र भाईंच्या नेतृत्वात, अमित शहांच्या नेतृत्वात, देवेंद्र भाऊंच्या नेतृत्वात पक्षाची एवढी ताकद आहे तर पक्षाला आणि चिन्हाला पाहून कोणताही सर्वसामान्य कार्यकर्ता हा निवडून यायला पाहिजे.